पैठण येथील शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यास गुरुवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. भानुदास एकनाथच्या जयघोषाने टाळ मृदुंगाच्या गजराने अवघी पैठण नगरी दुमदुमली होती. पहाटे आमदार विलास भुमरे आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते नाथ समाधी मंदिरात सपत्नीक महापूजा करण्यात आली आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील राज्यभरातून संत महंत महाराज यांच्यासह जवळपास चार लाखांहून अधिक वारकरी भाविक पैठण नगरीत दाखल झाले आहे. दुपारी बारा वाजता नाथवंशजांच्या नेतृत्वाखाली निर्याण मानाची पहिली दिंडी गावातील नाथवाड्यातून काढण्यात आली. दिंडीत लाखो वारकरी सहभागी झाले होते. नाथांच्या भेटीस आतुर झालेल्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत होता. लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीने पैठण नगरी भगवी आणि भक्तिमय झाली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शेकडो दिंड्यांनी गुरुवारी नगर प्रदक्षिणा करून आपल्या फडावर विसावल्या आहेत. नाथषष्ठीच्या पहिल्या दिवशी लाखो वारकऱ्यांनी पहाटे गोदावरी नदीपात्रात आणि जायकवाडी नाथसागर धरणात पवित्र स्नान करून नाथांचे रांगेने दर्शन घेतले. दुपारी गावातील नाथ मंदिरातून नाथवंशज रघुनाथ बुवा गोसावी, सरदार महाराज गोसावी, हरिपंडित गोसावी, योगीराज गोसावी, पुष्कर महाराज गोसावी, विनीत महाराज गोसावी यांच्या नेतृत्वाखाली पहिली दिंडी काढण्यात आली. या दिंडीत शेकडो लहान मोठ्या दिंड्या सहभागी झाल्या होत्या. दिंडी गावातील नाथ मंदिरास प्रदक्षिणा घालून उदासी मठ मार्गे ही दिंडी गोदा वाळवंटातून बाहेरील नाथ मंदिरातील समाधी मंदिरात पोहोचल्यावर नाथवंशजाचे नारदीय कीर्तन झाले. या सोहळ्याला अंमळनेर मठाधिपती हरिभक्त परायण परमपूज्य प्रसार महाराज अंमळनेरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शेकडो भाविकांनी अंमळनेर महाराज यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. दिंडी नाथ समाधीचे दर्शन घेऊन परत गावातील नाथ मंदिरात आली. नाथषष्ठीच्या दुसऱ्या दिवशी एकवीस मार्च रोजी समाप्तीला रात्री बारा वाजेच्या सुमारास गावातील नाथ मंदिरापासून नाथांच्या पादुकांची पालखी म्हणजे छबिना पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. शहरातील बाहेरील नाथ समाधी मंदिर परिसर, यात्रा मैदान, गोदावरी वाळवंट, कावसनकर मैदान, जांभूळवन, नागघाट, गणेश घाट, नवनाथ मंदिर, गागाभट्ट चौक आदी ठिकाणी दिंड्यांनी आपापले फड उभे केले असून प्रत्येक फडावर भजन कीर्तन सुरू आहे. नगर परिषदेच्या वतीने नाथ मंदिर प्रवेशद्वाराजवळ यात्रा कॅम्प उभा केला असून या ठिकाणी आरोग्य विभाग आणि पोलीस वारकऱ्यांची सेवा बजावत आहे. यात्रेकरूंना काही अडचण आल्यास यात्रा कॅम्पशी संपर्क साधावा असं आवाहन उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार दत्ता भारसकर, नगर परिषद मुख्याधिकारी संतोष आगळे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी केलं आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
माझ्यासोबत सध्या नाथवंशज पुष्कर महाराज गोसावी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी या उत्सवानिमित्त ते वारकऱ्यांना काय संदेश देतात हे आपण जाणून घेणार आहोत.
शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचा हा चारशे सव्वीसावा नाथषष्ठी सोहळा अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी श्री क्षेत्र पैठण नगरीमध्ये सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी आपण कानाकोपऱ्यात गेलो तर आपल्याला फक्त आणि फक्त भानुदास एकनाथ शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ महाराज की जय असाच गजर आपल्याला सगळ्यांना ऐकायला मिळतोय. आणि याच बरोबरीने वारकऱ्यांना संदेश देण्यासारखा हाच आहे की शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या या नाथषष्ठी सोहळ्यात शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या चरणी आपल्याला हीच मागणी मागायची आहे की असा वर्षानुवर्ष हा महोत्सव आम्हाला साजरा करण्यासाठी शक्ती दे आणि आमची सर्व नगरी, आमचे शेतकरी वासीय, आमचे शेतकरी कुटुंबीय आज सुखी हो, एवढीच मागणी या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपण नाथ महाराजांच्या चरणी करायला.
शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्याला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. लाखो भाविक राज्यभरातून पैठण नगरीत भानुदास एकनाथाचा जयघोष करत नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आज पहाटे सकाळी आमदार विलास भुमरे व जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते बाहेरील नाथ समाधी मंदिरामध्ये महापूजा संपन्न झालेली आहे. दुपारी बारा वाजता नाथवंशजांनी परंपरेनुसार निर्याण दिंडीचे या ठिकाणी काढण्यात आली. या दिंडीमध्ये लाखो वारकरी सहभागी झाले होते. अशा रीतीने पैठण नगरीमध्ये नाथषष्ठी सोहळ्याचा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. गौतम बनकर, पैठण, छत्रपती संभाजीनगर.